नमस्कार, मी ऋतुराज नाळे, पुणे जिल्ह्याचा District Manager of Grovit India Private Limited, Grovit कंपनीमधून बोलतोय मी. आज आपण आहोत कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे. जर आता जर तुम्ही जर पुढे बघायला गेला तर हे कांदा तो आपण मल्चिंग पेपरवरती केलेला आहे. इथं जर बघायला गेलं तरी कांद्याची जी काही साईज आहे ती संपूर्ण दोन्ही प्लॉटमधली सेमची सेम आहे. ह्यातील एकही कांदा लहान किंवा छोटा नाहीये. तुम्ही बघायला गेला तर काय प्रत्येक कांद्याची पात ही लांबची लांब सडक झालेली आहे आणि ह्याचं जे काय बोलतो आपण स्टेम आहे, त्याला जे मराठी भाषेमध्ये आपण बोलतो डोकं, ते डोकं अजूनही व्यवस्थित आहे. तर तसं बघायला गेलं तर आपण आपली कंपनी मल्चिंग पेपरमध्ये अशी तुम्हाला 400 मीटरचा रोल आहे. 400 मीटर म्हणजे 1325 फूट आणि रुंदीला 4 फूट आहे. तर ह्या 400 मीटरच्या रोलवरती जवळपास 39,000पेक्षा जास्त होल आहे. त्या दोन होलमधील अंतर 4 इंच आहे, म्हणजे दोन कांद्यातील अंतर 4 इंच आहे. जर तुम्ही जर बाबा मल्चिंग पेपर जर शेतात टाकला तर ह्या जे काय जेवढे कांदे लावणार आहेत आपण त्या प्रत्येक कांद्याची साईज ही एकसारखी होणार आहे. पण फक्त मल्चिंग जे काय आपण बेड करतोय तो 4 फुटाचा करायचा आहे, कारण मल्चिंग पेपर ही 4 फुटाचा आहे. आतमध्ये टाकताना लॅटरल 2 टाकायच्यात, कारण जो काय कडाचा कांदा जो काय पोचणार आहे तो पण मधला पण कांदा जेवढा पोचेल तेवढाच आपण कडाचा पण कांदा पोचला जाणार आहे. तर तुम्ही जर बघायला गेलं ज्यावेळेस आपण मल्चिंग पेपरवरती कांदा लावतो त्या पिरियडला जी काय आपण त्याची स्टोरेजिंग कॅपॅसिटी म्हणतो, म्हणजे जी काय साठवणूक क्षमता आहे जी रेग्युलर कांद्यापेक्षा एक 3 महिने, जर तुमचा बाबा रेग्युलर कांदा म्हणजे बाबा साऱ्यावरचा किंवा वाफ्यावरचा कांदा जर तुमचा 6 महिने टिकत असेल तर मल्चिंग पेपरवरचा कांदा तुमचा हा 9 महिने टिकला जाणार आहे. आणि जी काय आपण मार्केटमध्ये बघायला गेलो तर कांद्याला जी काय छोटी साईज आहे किंवा मोठी साईज आहे ह्याला जास्त मार्केट नसते. जी काय मिडल म्हणजे मीडियम साईज आहे कांद्याची, त्या मीडियम साईजच्या कांद्याला जास्त मार्केटमध्ये साईज म्हणजे जास्त मार्केट असते. त्याच्यामुळे जर आपण मल्चिंग पेपरवरती जर कांदा केला तर कांद्याची साईज ही मीडियममध्ये राहणार आहे आणि शेतकऱ्याला त्याचा जास्त फायदा होणार आहे. तुम्ही जर बघायला गेला तर ह्या कांद्याची जी साईज आहे तेवढीच ह्या कांद्याची आहे, तेवढीच ह्या कांद्याची आहे आणि तेवढीच ह्या कांद्याची पण आहे. आपण जर मल्चिंगपेपरवरती जर कांदा लावलो तर शेतकऱ्याचे फायदे भरपूर आहेत. त्याला त्याच्यामध्ये जे काय आपण लेबरला जे काय कॉस्ट येणार आहे गवत काढण्यासाठी किंवा तणनाशक जे काय लागणार आहे ते पूर्ण पूर्ण खर्च हा कमी होणार आहे किंवा ते लागणारच नाही. कारण जर मल्चिंग पेपर आहे त्याच्यामुळे काही गवत काडी येणार नाही, गवत काडी आली नाही तर लेबरची कॉस्ट ही पूर्णपणे शेतकऱ्याची वाचणार आहे. तर हे प्रॉफिटमध्ये. आणि जर मल्चिंग पेपरवरती जर शेतकऱ्यांनी कांदा लावला तर शेतकऱ्याला नक्कीच 40% नफा होईल, उत्पन्नात देखील वाढ होईल.
उत्पन्नात देखील वाढ होऊन जाईल.
जर तुम्हाला जर मल्चिंग पेपर घ्यायचा असेल तर ग्रोविट कंपनीचा तुम्ही मल्चिंग पेपर वापरा. ही वॉरंटी सहित कंपनी तुम्हाला मल्चिंग पेपर देते. कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ग्रोविटच्या पेजला फॉलो करा.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना सर तुमचा.
कॉन्टॅक्ट नंबर कंपनीचा सांगतो माझा.
तुमचा सांगा.
जर तुम्हाला मल्चिंग पेपर घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट करा 8308105060. नंबर पुन्हा ऐका, 8308105060.
ओके, चालेल sir.
Grovit India private limited. आणि लगेच krushimitra ह्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो देखील करा आणि कमेंटही करा.
धन्यवाद.